Damini Pathak नवीन कल्पना नाही आहे, अगोदरपासून आहे. फक्त हे आहे की कोविड काळामध्ये शाळा कॉलेजेसला सुट्टी होती, त्याच्यामुळं ते पथक आपण डिसबँड केलं होतं. आता त्याला आपण नव्याने निर्माण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस केलेले आहेत आपण. आज जसं तुम्ही बघितलं की नेमकी जी फ्लॅग ऑफ जी कारवाई जी होती झेंडा दाखवण्याची, तर ते आपण या इव्ह टीजिंग किंवा छेडखानीच्या प्रकरणात ज्या पीडित महिला आहेत तर त्यांच्या हस्तेच आपण दामिनी पथकाला झेंडा दाखवलेला आहे. म्हणजे एक सिम्बॉलिक मेसेज आहे की एकीकडे विक्टीम आहे आणि एकीकडे रक्षक आहे. तर त्या शहरामध्ये एक मेसेज त्याच्यामध्ये जाईल की आपण महिला आणि मुली ज्या आहेत तर ते त्यांच्या सुरक्षेसाठी हे पथक निर्माण केलेलं आहे. शाळा आणि कॉलेजेसचे जे टायमिंग्स आहेत तर त्यांचा सांगड घालून हे दोन डिव्हिजनमध्ये कार्यरत राहणार आहेत. तर डिव्हिजन 1मध्ये एक गाडी राहील आणि डिव्हिजन 2मध्ये एक गाडी राहील. या दामिनी पथकामध्ये आपण मुद्दाम होऊन सर्व चालक जे आहेत तर ते सुद्धा महिला चालक, त्यांना आपण पूर्ण प्रशिक्षण दिलेलं आहे त्यांना 2 महिने, आणि त्या या गाड्यांवरती कार्यरत राहतील, जेणेकरून महिलांना थोडा एक कम्फर्ट लेवल पण त्यांना वाटेल. एक पुरुष ड्रायव्हर जर असला तर कुठे ना कुठेतरी एक डिस्कम्फर्ट थोडा असतोच. ही सकाळी 9 ते 1 आणि दुपारी 3 ते 8 या दरम्यान ही दोन्ही वाहनं कार्यरत राहतील आणि मोस्टली शाळा, कॉलेजेस किंवा मार्केट प्लेसेस जे आहेत तर त्या ठिकाणी हे गस्त घालत राहतील. त्याचबरोबर शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन तिथे प्रबोधनसुद्धा करतील. तिथे गुड टच, बॅड टच किंवा मग कोणी जर इव्ह टिजिंग करत असेल तर त्याचा नेमका हेतू काय, त्याला टाळायचं कसं, स्वतःचं संरक्षण कसं करायचं, या सर्व गोष्टीचं समुपदेशनसुद्धा या महिला कॉलेजेस आणि शाळामध्ये जाऊन करतील. तो पीडित असेल तर जो आपला कंट्रोल रूमचा नंबर आहे किंवा 112, हे दोन्ही नंबरच आहेत. दामिनीमध्ये आम्ही प्रयत्न करू की त्याच्यामध्ये वायरलेस सेट्स पण आम्ही त्याच्यात बसू आणि कमीत कमी 6 ते 7 अंमलदार, महिला अंमलदार प्रत्येक गाडीमध्ये राहतील, याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील. हे दोन मोठ्या गाड्या शहरामध्ये पेट्रोलिंग चालू आहे हे दाखवण्यासाठी आहे, हे सायकोलॉजिकली आहे. त्याचबरोबर मोटरसायकलवरती सुद्धा दामिनी पथक हे कार्यरत होणारच आहे ते.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.